parbhani शहरामध्ये कचरा कोंडी झालेली आहे. कचरा उचलणाऱ्या कंत्राटदारांचंच बिल न दिल्यामुळे कंत्राटदारानं parbhani शहरातील कचरा उचलण्यास नकार दिलाय. त्यामुळे शहरभर सर्वत्र कचरा झालाय. नवरात्रामध्ये शहर घाण झाल्यामुळे संतापलेल्या congress चे माजी नगरसेवक ganesh deshmukh यांनी शहरातील सर्व कचरा हा 10 ते 12 हायवा भरून थेट महानगरपालिकेमध्ये आणून टाकलाय. जर कचरा कोंडी फोडली नाही तर उद्यापासून जिल्हाधिकारी कार्यालय तसंच सत्तेतील सर्व आमदारांच्या आणि नेत्यांच्या घरावरती कचरा टाकणार असल्याचा इशारा हा ganesh deshmukh यांनी दिलाय.
शहरातील कचरा कोंडी फुटायला तयार नाहीये. आपण बघू शकतो parbhani शहरातला कचरा अक्षरशः पेटलेला आहे, कारण parbhani शहरातील सर्व कचरा जो आहे तो उचलून या महापालिकेच्या गेटवर आणून टाकण्यात आलेला आहे. congress कडून ganesh deshmukh माजी नगरसेवक यांनी हे आंदोलन केलेलं आहे. शहरातील सर्व कचरा जो आहे तो जमा झालेला कचरा मागच्या अनेक दिवसापासून गाड्यांमध्ये भरून इथं आणून टाकलाय. काय कशासाठी हे आंदोलन केलं चाललंय? मागच्या अनेक दिवसापासून कचरा कोंडी शहरामध्ये जाणवत.
आम्हाला राहायला नाही गेलं. अनेक वेळेस आयुक्त साहेबांना विनंत्या केल्यात आम्ही की बाबा कचऱ्याचा प्रश्न फार मोठा गंभीर आहे आणि तुम्ही लवकर कुठेतरी मार्ग काढा. तर त्यावर काही कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया आतापर्यंत आलेली नाही आणि शेवटी आम्हाला लोकांच्या निराशापोटी हे सगळं जमा करावं लागलं.
navratri सुरुवात झालेली आहे, diwali आहे आणि त्या तोंडावर अशा प्रकारे कचरा कोंडी, याला जबाबदार कोण आहे असं वाटतं?
याला मेन आयुक्त साहेबच जबाबदार आहेत. हा कचरा दररोज यांच्या इथे येणार, हा इथे येणार, पुन्हा त्याच्यानंतर collector office ला जाणार आणि संबंधित जेवढे बी आपले पदाधिकारी आहे सत्तेमधले त्यांच्या सगळ्यांच्या घरी मी हे कचरा एक ट्रक भरून देणार सगळ्यांना.
parbhani शहरातील कचरा कोंडी फुटली नाही तर collector office असेल, जिल्ह्यातील नेते असतील, सर्वांच्या घरावर एकत्र नेऊन टाकणार असल्याचं ganesh deshmukh यांनी सांगितलं. Camera person Venkatesh Pankaj Kshirsagar, ABP Majha, Parbhani.